पुढच्या मोठ्या बातमीकडे. मुंबई विशेष सत्र न्यायालयाचे न्यायाधीश राहुल रोकडे यांची बदली करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी निगडीत पंचवीस हजार कोटी रुपयांचा शिखर बँक घोटाळ्याचा निकाल ते सुनावणार होते. बारा जुलै रोजीच्या निकालापूर्वीच न्यायाधीश राहुल रोकडे यांची बदली करण्यात आली आहे. मुंबई सत्र न्यायालयातून त्यांची दिंडोशी सत्र न्यायालयात ही बदली झाली आहे. दरम्यान अजित पवार यांची उपयुक्तता कमी झाली, त्यामुळे भाजपकडून कदाचित अजितदादांना राजकारणातून संपवण्याचं षडयंत्र सुरू असेल, ही प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. न्यायालय अजित पवार यांना न्याय देईल हा विश्वास मात्र अमोल मिटकरी यांनी व्यक्त केला.
तो बदल्यांच्या बद्दल मी काही बोलणार नाही. आता काय होईल, ईडीने पुन्हा इन्क्वायरी सुरू केल्याची माहिती मिळते. अजितदादांची मला वाटतं उपयुक्तता कमी झाली की काय, म्हणूनच भाजपा परत त्यांना आपल्यासोबत पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत घेऊ इच्छित नसेल, म्हणून त्यांना कदाचित पुन्हा अडकवण्याचा प्रयत्न आणि बदनाम करण्याचा प्रयत्न पुन्हा नव्यानं करायचं काही षडयंत्र असू शकते.
काँग्रेसची संविधान विरोधी भूमिका सुरुवातपासून दुटप्पी आहे, आज ती आणखी दिसून आली आणि या निमित्तानं आम्हाला इतकं सांगायचं आहे की न्यायालयीन प्रक्रियेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. राहुल रोकडेजी यांची बदली होणे किंवा नवे न्यायाधीश त्या ठिकाणी येणे योग्य न्याय न्यायव्यवस्था आम्हाला देईल या लोकशाहीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पूर्ण विश्वास आहे.